नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर या ठिकाणी सोयाबीनच्या भावातील तेजी? हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अखेर कुणी रोखली या ठिकाणी सोयाबीनच्या भावातील तेजी? हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर की कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावातील तेजी? तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सातत्यानं $10 प्रति बुशेलच्या आसपास दिसत होता. पण मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी $10 प्रति बुशेलच्या खाली आली.
तुम्हाला मी मागेही सांगितलं होतं की हा निच्चांकी स्तर आहे, याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही आणि गेला तर टिकू शकत नाही, जे मी आजही म्हणतो. म्हणजे इथून पुन्हा एकदा सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये उसळी घेणार. पण सोयाबीनचा बाजारभाव $10 प्रति बुशेलच्या का खाली आला? तर लक्षात घ्या, ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये यंदाच्या वर्षी रेकॉर्ड सोयाबीन उत्पादन होण्याची शक्यता दिसायला लागली आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सीबॉटवर सोयाबीनचा भाव दबावात दिसतोय. आणि हे सर्वात महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे सध्या देशातील सोयाबीनची भाव पातळी आपल्याला दबावात दिसत आहे. म्हणजे तुम्हाला समजलं का की देशातील सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहण्यामागचं सर्वात महत्वाचं पहिलं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय सोयाबीन परिदृश्य. म्हणजे लक्षात आलं का की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावात आहे आणि सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे आणि म्हणून देशातील सोयाबीन भाव सुद्धा दबावात आहे, याच्यात तेजी येत नाही. म्हणजे आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की कुणी रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील उत्पादन वाढीने रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी. पण कोणतंही एक कारण नसते, त्याच्यासोबत आणखीन काही कारणं असतात. दुसऱ्या कारणाचा विचार केला तर मोदी सरकारनं आश्वासन दिलं होतं की हमी भावावरती सोयाबीन खरेदी केली जाईल. मोदी सरकारची सध्याच्या कंडिशनला हमी भावावर सोयाबीन खरेदी सुरू आहे, पण ही अत्यंत धीम्या गतीनं आहे, त्याच्यामुळे आपल्याला म्हणावा तेवढा प्रतिसाद मिळत नाही. म्हणजे मोदी सरकारने जर या असणाऱ्या सोयाबीन खरेदीची गती वाढवली तर 100% सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार. पण सध्याच्या कंडिशनला कुणी रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी, याचं दुसरं उत्तर म्हणजे मोदी सरकारची हमी भावावर होणारी सोयाबीन खरेदी जी की धीम्या गतीनं होत आहे, यामुळं सोयाबीनचा भाव या ठिकाणी दबावात आहे आणि याच्यामुळे सोयाबीनच्या भावातील तेजी ही रोखल्या गेली आहे. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव आणि मोदी सरकारची धीम्या गतीने होणारी हमी भावावरील सोयाबीन खरेदी याच्यामुळं सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव दबावात दिसतोय आणि याच्यामुळे सोयाबीनची तेजी रोखल्या गेली आहे. भविष्याचा जर विचार केला तर आपल्याला देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना जरी दिसला तरी तो लिमिटेड स्वरूपात सुधारेल. 31 डिसेंबर पर्यंतचा विचार केला तर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4100 ते 4400च्या दरम्यान दिसेल. भविष्यात सोयाबीनचा भाव 4500 पार होईल, पण 5000 होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की सोयाबीनचा भाव हा 4500च्या वर गेला की तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करावी, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा 100% फायदा.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.